नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला चिकन अंगारा बिर्याणी कशी बनवतात आणि त्याला लागणारं साहित्य दाखवते. तर सर्वात प्रथम आपण Angara Masala बनवायला सुरुवात करूया. 2 मोठे चमचे धणे घेतलेले आहेत, 7 बदाम घेतलेले आहेत आणि 7 काजूगर घेतलेले आहेत. अर्धा छोटा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा छोटा चमचा काळी मिरी घेतलेली आहे, अर्धा छोटा चमचा लवंग घेतलेली आहे, अर्धा छोटा चमचा जिरं घेतलेला आहे, एक दालचिनीचा मोठा तुकडा घेतलेला आहे, एक जावित्रीचं फूल घेतलेलं आहे, 4 मसाला वेलची घेतलेल्या आहेत, तसेच 2 तमालपत्र घेतलेली आहे, छोटा चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, एक चक्रफूल घेतलेला आहे आणि 4 हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत. तर आता हे सर्व मसाले मी भाजायला सुरुवात करते. गॅस चालू करून गॅसवर पॅन गरम करत ठेवलेला आहे. तर ह्या पॅनमध्ये मी सर्वात प्रथम धणे आहेत ते भाजून घेते. धणे आपले छानपैकी भाजून झालेले आहेत, तर ते एका ताटामध्ये काढून घेते. आता जिरं भाजून घेत आहे. जिरं छानपैकी भाजलेलं आहे, तेही ताटामध्ये काढून घेते. काळमिरी आणि लवंग एकत्र भाजून घेत आहे. काळमिरी आणि लवंग भाजत असताना त्याच्यासोबतच दालचिनीचा तुकडाही भाजून घेत आहे. काळमिरी, दालचीन आणि लवंग छानपैकी भाजलेले आहेत, तेही ताटामध्ये काढून घेत आहे. आता जावित्री आहे तीही मी दोन्ही साईडने शेकून घेत आहे.
जावित्री दोन्ही बाजूंनी शेकून झाल्यानंतर तीही ताटामध्ये काढून घेत आहे. आता मसाला वेलची भाजून घेत आहे आणि मसाला वेलची सोबतच चक्री फूल आणि हिरव्या वेलची हे तिन्ही एकत्र भाजून घेत आहे. मसाला वेलची, चक्री फूल आणि हिरवी वेलची तिन्ही छानपैकी भाजलेले आहेत, तेही ताटामध्ये काढून घेते. आता तमालपत्र आहे तीही भाजून घेते. तमालपत्र भाजून झाल्यानंतर तेही मी ताटामध्ये काढून घेत आहे. आणि आता त्यामध्ये कसुरी मेथी आहे तीही भाजून घेत आहे. कसुरी मेथी छानपैकी भाजून झाल्यानंतर तीही ताटामध्ये काढून घेत आहे. आता बदाम आहेत तेही भाजून घेते. बदामही छानपैकी भाजून घेतलेले आहेत, तेही मी ताटामध्ये काढून घेते. आता काजूगर आहेत तेही भाजून घेते. काजूगर छानपैकी भाजून झाल्यानंतर तेही ताटामध्ये काढून घेते आणि गॅस बंद करून ठेवत आहे. हे सर्व खडे मसाले थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. खड्या मसाल्यांबरोबर लाल तिखटही बारीक वाटून घेणार आहे. भाजलेल्या मसाला वेलचीची सालं काढून दाणे घेत आहे. मसाला वेलची सोलून घेतलेली आहे. सर्व खडे मसाले थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत आहे. आणि त्यासोबत लाल तिखटही घालत आहे. आता हे सर्व मी मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. Angara Masala तयार झालेला आहे. बारीक वाटलेला Angara Masala मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. Angara Masala तयार झालेला आहे. तर आता आपण बिरिस्ता बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी अर्धा किलो कांदे सोलून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. या स्लायसरवर मी कांद्याच्या गोल चकत्या करून घेत आहे.
स्लायसरवर कांद्याच्या गोल पातळ चकत्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्या सर्व चकत्या मी मोकळ्या करून घेत आहे. आता बिरिश्ता बनवण्यासाठी गॅस चालू करून कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे तर त्या तेलामध्ये कांदा तळून घ्यायला सुरुवात करते. कांदा आता गुलाबी होत आलेला आहे तर तो मी आता काढून घेत आहे. अशा गोल्डन कलरवरती आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. सर्व मोकळा केलेला कांदा मी तेलामध्ये तळून घेत आहे. सर्व कांदा तळून झालेला आहे, म्हणजेच आपला बिरिस्ता तयार झालेला आहे.
आता आपण chicken मॅरिनेट करायला सुरुवात करूया. चिकन अंगारा बिर्याणी बनवण्यासाठी 1 किलो chicken स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. chicken मॅरिनेट करण्यासाठी 2 चमचे Angara Masala घेतलेला आहे. अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. स्वच्छ धुतलेल्या चिकनमध्ये Angara Masala, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, हळद, चवीपुरतं मीठ, 2 चमचे आलं, मिरची आणि लसूणची पेस्ट, तळलेला कांदा, 1 वाटी ताजं फेटलेलं दही, अर्धा लिंबाचा रस, 1 मोठा चमचा कांदा तळलेलं तेल. हे सर्व मसाले, दही, तळलेला कांदा चिकनला व्यवस्थित लावून घेत आहे. सर्व मसाले चिकनला लावून झाल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना घालून पुन्हा हे चिकनमध्ये नीट मिक्स करून घेते आणि 2 तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देते. अंगारा चिकन बिर्याणीसाठी आता आपण भात बनवायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी 3 कप बासमती तांदूळ निवडून घेतलेला आहे. हा बासमती तांदूळ मी स्वच्छ धुवून घेत आहे.
हे बासमती तांदूळ 2-3 पाण्यातून स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्यातलं पूर्ण पाणी काढून झाकण लावून ठेवत आहे. बिर्याणीसाठी बासमती तांदळांचा भात बनवण्यासाठी 5 काळी मिरी घेतलेली आहेत, 1 चक्रफूल घेतलेलं आहे, 2 हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत, 5 लवंग घेतलेली आहेत, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि 3 तमालपत्र घेतलेली आहेत. बासमती तांदळांचा भात बनवण्यासाठी गॅसवर कढईमध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. तर त्या पाण्यामध्ये उकळलेल्या पाण्यामध्ये चक्रफूल, लवंग, काळी मिरी, हिरवी वेलची, दालचीन आणि तमालपत्र घालत आहे. आणि आता उकळलेल्या पाण्यामध्ये चिरलेली कोथिंबीर आहे ती घालते आणि अर्धा लिंबाचा रस घालत आहे. हा भात बनवताना आपण तेल किंवा तुपाचा वापर करणार नाही. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर ह्या पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला बासमती तांदूळ आहे तो घालत आहे. तांदूळ ढवळून घेत आहे. बासमती तांदळांचा भात अर्धा कच्चा शिजलेला आहे, तर तो मी आता गाळून घेत आहे. भात आपला अर्धा कच्चा शिजलेला आहे आणि प्रत्येक दाणाने दाणा मोकळा झालेला आहे. चिकनला स्मोकी फ्लेवर आणण्यासाठी चिकनच्या भांड्यामध्ये एक वाटी ठेवून आणि त्या वाटीमध्ये 3 जळते निखारे ठेवत आहे. ह्या जळत्या निखाऱ्यांवर 1 चमचा साजूक तूप सोडत आहे आणि ताबडतोब झाकण लावून बंद करत आहे.
2 ते 3 मिनिट झाल्यानंतर झाकण उघडत आहे आणि पकडीच्या सहाय्याने निखारांचं भांडं बाहेर काढत आहे आणि पुन्हा चिकनच्या भांड्याला झाकण लावून बंद करून ठेवत आहे. आता चिकन अंगारा बनवण्यासाठी गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. कांदा तळून झाल्यानंतर राहिलेलं तेल होतं ते मी ह्या फोडणीसाठी घेत आहे. आता ह्या गरम झालेल्या तेलामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन ओतत आहे. गॅसची आच मध्यम ठेवून चिकन व्यवस्थित परतून घेत आहे. हे चिकन मी आता वाफेवर शिजत ठेवणार आहे. त्यासाठी कढईला झाकण लावत आहे आणि त्या झाकणावरती पाणी ओतत आहे आणि मंद आचेवर चिकन शिजण्यासाठी ठेवत आहे. ताटातील पाणी उकळायला लागलेलं आहे, तर हे ताट मी काळजीपूर्वक बाजूला करत आहे. तर आता चिकन नीट ढवळून घेत आहे. चिकन छानपैकी शिजलेलं आहे. चिकन अंगारा तयार झालेला आहे. आपला बिरिस्ता तयार करून झालेला आहे. बासमतीचा भातही तयार करून झालेला आहे आणि चिकन अंगाराही तयार करून झालेला आहे. तर आपण बिर्याणीचे लेयर्स लावायला सुरुवात करूया. भात तयार करायला घेतलेलं पातेलच मी आता Biryani तयार करायला घेत आहे. पातेल्याच्या तळाशी चिकनच्या ग्रेव्हीचा थर लावून घेत आहे.
चिकन अंगारा ग्रेव्हीचा थर लावून झाल्यानंतर आता त्याच्यावर भात पसरवून घेत आहे. भात नीट पसरवून घेतल्यानंतर त्याच्यावर बिरिस्ता पसरवून घेत आहे. पुन्हा यावर चिकनच्या ग्रेव्हीचा थर पसरवून घेत आहे. चिकनचे पीसेस आणि ग्रेव्हीचा थर पसरवून झाल्यानंतर पुन्हा यावर भाताचा थर पसरवून घेत आहे. भाताचा थर लावून झाल्यानंतर पुन्हा एकदा यावर बिरिस्ता पसरवून घेत आहे. बिर्याणीचे सर्व थर लावून झाल्यानंतर अंगाराचा स्मोकी फ्लेवर देण्यासाठी बिर्याणीमध्ये स्वच्छ वाटी ठेवत आहे.
आणि त्या वाटीमध्ये 3 जळते निखारे ठेवत आहे. ह्या जळत्या निखाऱ्यांवर 1 चमचा साजूक तूप ओतत आहे आणि बिर्याणीचं पातेलं झाकण लावून बंद करत आहे. थोड्या वेळानंतर बिर्याणीच्या पातेल्याचं झाकण बाजूला करत आहे आणि पकडीच्या सहाय्याने निखाऱ्यांची वाटी बाहेर काढत आहे. आता बिर्याणीच्या पातेल्याला ॲल्युमिनियम फॉईल लावून बंद करून घेत आहे. बिर्याणीच्या पातेल्याला ॲल्युमिनियम फॉईल लावून पूर्ण बंद करून झाल्यानंतर बिर्याणीच्या पातेल्याला झाकण लावून ठेवत आहे. Biryani तळाला करपू नये म्हणून गॅस चालू करून गॅसवर तवा ठेवत आहे आणि त्या तव्यावर बिर्याणीचं पातेलं ठेवत आहे. ही Biryani मंद आचेवर 20 मिनिटं शिजवून घेतलेली आहे. थोड्या वेळानंतर बिर्याणीच्या पातेल्यावरील ॲल्युमिनियमची फॉईल बाजूला करत आहे. बिर्याणीचा सुगंध संपूर्ण घरभर पसरलेला आहे. उत्कृष्ट आणि स्वादिष्ट अशी चिकन अंगारा बिर्याणी तयार झालेली आहे. आपणही ती करून पाहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्या. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.